घरात घडणाऱ्या सगळ्याच गोष्टीतून मी मानसीला शिकवत होते. तिला घरी येणाऱ्या पाहुण्या माणसांशी बोलायला प्रवृत्त करून तिचं धाडसही वाढवत होते. मी मानसीची आई होते आणि शिक्षिकाही होते. या दोन्ही गोष्टी एकत्र आल्यामुळे मानसीला घडविण्यात खूप फायदा झाला. प्रत्येक गोष्ट शिकवताना तिला फक्त मार्क्स मिळवायचे आहेत म्हणून शिकवायचं असं नव्हतं. मार्कापेक्षा जी गोष्ट शिकायची आहे त्या गोष्टीकडे आकलन होण्याकडे मी जास्त लक्ष देत होते. एखादा धडा शिकवताना प्रश्नोत्तरापुरता तो धडा लक्षात ठेवण्याऐवजी त्या धड्याचा आशय काय, त्याचं तात्पर्य काय, त्यातून आपणास काय बोध घ्यायचा आहे हे सगळं मी तिला समजावून सांगत होते. मानसी तिसरीत असताना तिला एक धडा होता, देतो तो देव. हा धडा आचार्य विनोबा भावे यांच्या जीवनातील एका प्रसंगावर होता. हा प्रसंग विनोबा भावे लहान असतानाचा, त्यांच्या घरातील प्रसंग होता. लहानपणी घरातील लोक त्यांना विनू म्हणायचे. त्या धड्यामध्ये काय सांगितलं, त्यातून काय बोध घ्यायचा हे मी मानसीला समजावून सांगत होते. विनोबा भावे यांच्या अंगणात फणसाचं मोठं झाड होतं. त्या झाडाला फणसही लागले होते. ते फणस जसजसे मोठे होतील तस तसे विनोबा भावे दररोज त्याच्याकडे पाहत. ते फणस आपण कधी खाणार याची वाट पाहू लागले आणि त्या फणसाकडे बघून आईलाही म्हणायचे, आई तो फणस काढ ना ग, मला तो फणस खायचा आहे, कधी काढायचा आहे तो? मग त्यांची आई त्यांना म्हणायची, अरे फणस पिकू तर दे, मग तुला खायला देते. काही दिवसांनी विनोबांच्या आईनं तो फणस काढला. तो कापून त्याचे गरे द्रोणामध्ये काढले, गरे घालून विनूच्या हातात दिले आणि त्याला या शेजाऱ्याला देऊन ये, त्या शेजाऱ्याला देऊन ये असं चार पाच घरांमध्ये फणसाचे गरे घेऊन पाठवलं. विनू द्रोणामध्ये ते गरे घेऊन देऊनही आला. हे द्रोण देत असताना विनूच्या लक्षात आलं, फणसाचे गरे संपत आले आणि आई मला काहीच देत नाही. मी किती दिवस झाले मागतोय, ते गरे खाण्यासाठी तिच्या मागे लागलोय आणि आई मला देण्याऐवजी मी तिचा मुलगा असूनही ती याला दे त्याला दे असंच करत बसलीये. हे सगळे गरे आई शेजाऱ्यांनाच वाटत सुटली. याचा त्याला राग आला आणि तो चिडून म्हणाला, काय गं आई, तू मला गरे खायला देण्याऐवजी लोकांनाच वाटत सुटली.
त्यांनाच द्यायला सांगतेस, मग मला खायला देतेस की नाही? यावर आई उत्तर न देता किंवा त्याला फणसाचे गरे का देत नाहीत हे सांगत नाही, तर त्याला प्रश्न विचारते, मला सांग, तुला देव व्हायचंय की राक्षस व्हायचं? विनूला देव म्हणजे काय आणि राक्षस म्हणजे काय हे माहित होतं. देव चांगला असतो, तो जे मागेल तो देतो. राक्षस वाईट असतात. आईनं प्रश्न विचारताच तो पटकन म्हणाला, मला देव व्हायचंय. पण तू असं का विचारते? मग आईनं त्याला उत्तर दिलं, तुला देव व्हायचंय ना, मग देव नेहमी दुसऱ्यांना देत असतो आणि जो राखून ठेवतो स्वतःसाठी, हाव धरून खात राहतो, तो राक्षस असतो. तू माझं बाळ आहेस ना, मी दुसऱ्यांना देते म्हटल्यावर तुला देणार नाही असं कसं होईल? घरात अजून एक फणस आहे, त्यातला मी तुला पण खायला देणार आहे, पण अगोदर दुसऱ्यांना द्यावं, मग आपण खावं. आपण दुसऱ्यांना द्यायला शिकलं पाहिजे, कारण जो देतो तो देव असतो. आपल्याला राक्षस व्हायचं नाही, तर आपल्याला देव व्हायचंय. आपल्याला स्वतःसाठी राखून ठेवायचं नाही. मी तुलाही खायला देणारच आहे, पण आपल्या अंगणातील ते फणसाचे गोड गरे आधी तू सगळ्यांना देऊन ये आणि मग तू खा. हा धडा मानसीला शिकवल्यावर समजून सांगितलं की तुला सुद्धा विनूसारखं व्हायचं आहे, देव व्हायचं आहे. दुसऱ्यांना देण्यात आनंद असतो, दुसऱ्यांना मदत करायची, त्यांना द्यायचं म्हणजे मग प्रेम वाढत जातं. आपण आपलं आपल्या पुरतच बघून जगत राहिलो तर आपण सगळ्यांशी मिळून मिसळून जगू शकत नाही. आपण देवाकडे सतत प्रार्थना करीत असतो, मागत असतो आणि तो आपल्याला देतच असतो. देण्याचा गुणधर्म आपल्याकडे असला पाहिजे, दुसऱ्याला काहीतरी द्यावंसं वाटलं पाहिजे. म्हणून मग मीही मानसीला विचारलं की तुला काय व्हायचं? ती म्हणाली देवच व्हायचं. मग तिला हेही सांगितलं, आपण स्वतःहून देत राहिलं पाहिजे, पण कुणी काही मागितलं, अडचणीत असलं तर त्यालाही मदत करता आली पाहिजे. हे मी तिला नुसतं धड्यातून समजावून सांगत नव्हते, तर कृतीमधून दाखवत होते. मी दुसऱ्यांना मदत करताना तिला त्याची जाणीव करून देत होते. हा धडा शिकवल्यापासून तर मानसी अशा गोष्टींकडे आवर्जून लक्ष देऊ लागली. तो धडा तिच्या डोक्यात इतका पक्का बसला, कुणाला काही द्यायला लागलं की ती स्वतःच म्हणायची, देतो तो देव. तिला या धड्याची आपोआपच वेळोवेळी आठवण व्हायची. फक्त विनूचाच धडा नाही, तर प्रत्येक धड्यातून, कवितेतून काही ना काही मी तिला समजावत होते, शिकवत होते, न कळत संस्कार करत होते.
तिच्या आयुष्याला मदत होईल, तिच्या आयुष्यात तिला माणूस म्हणून चांगले विचार घेऊन जगता येईल, हा महत्वाचा माझा प्रयत्न होता. कुंदाताईंनी मुंबईतल्या शाळेत असताना सांगितलं होतं की तुम्हाला काहीही शिकवायचं झालं, एखादी कथा, एखादा प्रसंग, एखादी कविता, प्रार्थना या सगळ्यातून पाठांतरापेक्षा, घोकंपट्टीपेक्षा आपण जे शिकवतो त्याचा मुख्य हेतू अगोदर त्यांना सांगायचा. हा हेतू मुलांवर ठसला पाहिजे. तर खऱ्या अर्थाने तुम्ही जे काही शिकवलं ते शिक्षण समजायचं. फक्त एक धडा घेऊन त्यातील अवघड शब्दार्थ समजून घेऊन प्रश्नांच्या उत्तरांपुरती तयारी झाली की शिकणं संपलं असं होत नाही. धडा, कविता, कथा याचं मर्म म्हणजे मुलांवरती संस्कार करणं होय. तिची आई म्हणून, तिची शिक्षिका म्हणून मानसीवर हे पुरेपूर ठसवण्याचा, तिच्या मनावर बिंबवण्याचा, तिला घडविण्याचा प्रयत्न मी करत होते. मी परिपूर्ण शिक्षिका नसले तरी शिक्षिका आणि आई यांच्या मिलाफानं मला ती संधी मिळाली होती. तिसरी पास होऊन चौथीत जाताना मानसीला एकोणऐंशी टक्के मार्क्स मिळाले. ज्यांना पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मार्क्स होते त्यांना चौथीला शाळेतून स्कॉलरशिपला बसवलं जात होतं. मानसीला तर एकोणऐंशी टक्के मार्क्स असल्यामुळे स्कॉलरशिपला बसवा असा शिक्षिका नीताताईंचा आग्रह होता. त्या तयारीसाठी त्यांनी मला पुस्तकही दिलं. क्लासला पाठवता की तुम्ही अभ्यास घरीच घेता असंही विचारलं. त्यावेळी मी विचार केला की शाळा साडेबारा वाजता सुटणार, त्यानंतर एक तास क्लास म्हणजे दीड, ती घरी यायला दोन वाजणार, तिथून पुढे ती जराशी विश्रांती, शाळेचा अभ्यास तीन चार दिवस असा तास करून मी पाहिला. परंतु मनात विचार येऊ लागला की स्कॉलरशिपच्या नादाने शाळेच्या अभ्यासावरही परिणाम होणार. मुख्य म्हणजे स्कॉलरशिपच्या परीक्षेत ती उत्तीर्ण झाली म्हणजे तर ती इतरांसारखी सर्वसामान्य मुलगी आहे, तिला व्यवस्थित बोलता येतं, तिला भाषेचं पूर्ण ज्ञान आहे हे दाखवायचं आहे. आपली धडपड ती एका सर्वसामान्य मुलासारखं जगावी, तिला सर्वसामान्यांसारखं सगळं अवगत असावं आहे. मुळातच चौथीचा अभ्यास समजून उमजून घ्यायला वेळ कमी पडत होता. स्कॉलरशिपच्या नादात चौथीच्या अभ्यासक्रमातीलच संकल्पना अपूर्ण राहिल्या तर पुढे त्या पायावर आपण कसं शिकवू शकणार? म्हणून मी नीताताईंना जाऊन भेटले आणि त्यांना विनंती केली की ताई, मी सगळं करून घेईन, पण त्याचा सगळा त्रास मानसीला सोसावा लागेल.
तिचा जीव घेतल्यासारखं होईल. मी काय रात्रभर बसून तिच्याकडून ते करून घेईन, पण हे सगळं करताना त्रास तिला होईल, मग तिचा विचार करावा लागेल. तेव्हा तुमची जशी इच्छा असेल तसं तुम्ही करू शकता, असं शाळेतील नीताताईंनी सांगितल्यावर स्कॉलरशिपला बसणं रद्द केलं. कदाचित आणखीन कष्ट घेतले असते तर ती त्यातही यशस्वी झाली असती, परंतु या कष्टाने तिला जास्त त्रास होऊ नये म्हणून आपणच कुठेतरी थांबलं पाहिजे या विचारानं चौथी स्कॉलरशिपचा विचार मी सोडून दिला. जे आपण करतो ते खूप महत्वाचं आहे, त्यातूनच ती स्कॉलर आहे हे कळतंय ना. मग चौथी रेग्युलरचा अभ्यास आम्ही सुरू केला. त्या शाळेत सहामाही पद्धत नसल्यामुळे पूर्ण वर्षाचा अभ्यासक्रम परीक्षेला असायचा. ही एक अधिक अडचणीची गोष्ट होती, पण या अडचणीवर सुद्धा आम्ही प्रयत्नानं यश मिळवलं. तो पूर्णच्या पूर्ण अभ्यासक्रम तयारीनं पक्का केला. मानसीवर त्याचा ताण यायचा, कारण तिचं सर्वसामान्य मुलांसारखं नव्हतं. ऐकू येत नसल्यामुळे डोळा हेच तिचं सगळ्यात मोठं आकलनाचं माध्यम होतं. ते पाहून ओठांच्या हालचाली जाणून मेंदूपर्यंत पोचवायच्या, त्याच विस्तारानं आकलन करून समजून घेणं याचाही ताण तिच्या बुद्धीवर येत होता. इकडे तिकडे पाहून कसं तरी ऐकून घेतलं की समजलं असं नव्हतं. हिला प्रत्येक गोष्ट एकाग्रतेने करावी लागायची. एक एक वाक्य समोरच्या व्यक्तीच्या ओठांच्या हालचालीवरून ओळखून त्याचा अर्थ लागणं ही खूप अवघड गोष्ट आहे. शेवटी वाक्य म्हणजे तरी काय, वेगवेगळ्या शब्दांचा समूह. या समूहाचं एकत्रित निरीक्षण करून ते जाणून घ्यायचं. यामध्ये पुन्हा नाम, विशेषण, क्रियापद या सगळ्यासह ते वाक्य ओळखायचं, जाणून घ्यायचं, लक्षात ठेवायचं, हे तिच्या दृष्टीने अतिशय कठीण काम होतं. त्यामुळे तिच्या मेमरीला खूप ताण येतच होता. चौथीमध्ये शिकत असताना नागरिक शास्त्र हा विषय इतका अवघड वाटू लागला की त्यातील एक एक संकल्पना समजावून सांगताना नाकी नऊ यायचे. नागरिक, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, सरपंच, ग्रामसेवक या सगळ्या संकल्पना आणि या सगळ्यांची कामं याविषयीचे धडे नागरिक शास्त्रात होते. यातील नागरिक हा शब्द शिकवतानाही तिला किती पद्धतीने समजावून सांगावं लागलं. तिला सांगावं लागायचं, तू कोण आहेस? ती म्हणायची मुलगी आहे.
दादा कोण आहे? मुलगा आहे. बाबा कोण आहे? माणूस आहे. मी कोण आहे? बाई. यातील तिला मुलगा, मुलगी, बाबा, माणूस, बाई हे एक एक शब्द अगोदर शिकवलेलेच होते. यावरून मला आठवलं की तिला मुलगा, मुलगी ह्याचा अर्थ कसा शिकवला असेल. मानसीला मुंबईच्या शाळेत प्रवेश घ्यायच्या आधीच दीपाताईंच्या वर्गात मुलांचं मुलगा मुलगी संकल्पना शिकवून पूर्ण आकलनही झालं होतं. पण तरीही ताई मधून मधून उजळणी घ्यायच्या. मला तर त्यांनी स्पष्टच सांगितलं होतं, जे जे वर्गात शिकवून झालाय ते ते तुम्ही तुमचं भरून काढायचं. तिचा वर्गातला गणवेश घातलेल्या मुलांचं पुट्ट्यावर चित्र काढून त्याचं कटआउट बनवलं आणि मुलीचंही चित्र काढून त्याचंही कटआउट तयार केलं. मग तिच्या हातात ते कटआउट दाखवून सांगायचं की ही कोण आहे? ही मुलगी आहे. मुलगी या शब्दावर जास्त जोर देऊन बोलायचं. चित्रातल्या मुलीचा फ्रॉक दाखवून म्हणायचं, हे बघ फ्रॉक घातला, केस दाखवून केस कसे लांब आहेत म्हणून ही मुलगी आहे. तसंच तिला मुलाचं कटआउट हातात घेऊन दाखवायचं, विचारायचं हा कोण आहे? हा मुलगा आहे. त्या चित्रातल्या मुलाची पॅन्ट शर्ट दाखवून म्हणायचं, ही पॅन्ट आहे, हा शर्ट आहे, याचे केस छोटे आहेत म्हणून हा कोण मुलगा, असं सांगायचं. प्रत्यक्षात दाखवून सतत सांगत विचारत राहायचं. मग महिन्याभराने तिला मुलगा म्हणजे काय, मुलगी म्हणजे काय हे समजू लागलं. पण त्या दरम्यान मुलींना पॅन्ट शर्ट घालायची नाही असं ताईने सांगितलं होतं. असं एक एक संकल्पना समजण्यासाठी खूप आणि सातत्याने प्रयत्न करावे लागायचे. पण तिच्या वर्गातल्या इतर मुलांपेक्षा मानसीला समजायला जास्त वेळ लागायचा, कारण तिचा बहिरेपणा अति तीव्र स्वरूपाचा होता. यातील बाई जेव्हा तिला माहीत झालं तेव्हा ते तिला माहीत होण्यासाठी मी आमच्या शेजारच्या मावशी, कामवाल्या मावशी, आई, आजी, मामी या सर्व म्हणजे बाई असं करून तिला बाई हा शब्द शिकवला होता. दादा, काका, मामा, बाबा, आजोबा हे सगळे म्हणजे माणूस. आता नागरिक हे सांगताना आमच्यामध्ये मुलगा, मुलगी, पुरुष, बाई ही सगळी माणसं म्हणजे नागरिक. आता तुझं वय किती आहे?
विचारायचं तर वय शब्दच माहीत नव्हता. म्हणून तू किती वर्षाची आहेस, मग तिला विचारून घ्यायचं. त्यानंतर अठरा वर्षाची मोठी झाली की तू सुद्धा नागरिक होणार, असं सतत नागरिक शब्द वापरत, शब्दात शब्द वापरून तिला सांगत न्यायचं. त्या शब्दाची परत परत उजळणी करायची. मग तो शब्द माझ्या ओठांच्या हालचालीवरून पाहून पक्का व्हायचा. बाई शब्द आला की तिला लगेच महिला हा शब्द शिकवायचा. बाई म्हणजे महिला, महिला म्हणजे स्त्री हे शब्द पुढे बरेच दिवस वापरत राहायचे. शिकवलेले शब्द जर पक्के होईपर्यंत वापरले नाही तर ते लक्षात राहत नाहीत आणि समजतही नाही. नॉर्मल मुलांना आपण सहज सांगू शकतो बाई म्हणजे स्त्री, महिला, पण यांना तितक्या सहज सांगता येत नाहीत किंवा समजून घेता येत नाहीत. आपण बोलता बोलताही कधी बाई म्हणतो, स्त्री म्हणतो आणि महिला म्हणूनही बोलत असतो. या बोलण्यातून आपोआपच शिकत शिकत त्या मुलांना त्या त्या समानार्थी शब्दांचं आकलन होत जातं. परंतु मानसीला ते आवर्जून दाखवून आणि समजावूनच सांगावं लागायचं. हे समजावताना परत परत शब्द रिपीट करून तो बोलून वापरून मनावर आणि मेंदूवर ठसवावा लागायचा. तेव्हा मला पुन्हा पुन्हा एकदा खूप अवघड वाटू लागलं. नागरिक शास्त्र आणि त्यातील सगळ्या संकल्पना समजावून सांगताना मला खूप ताण येऊ लागला. आता चौथीमध्येच आपल्याला इतके प्रयत्न करावे लागतात तर पाचवीमध्ये हिंदी, इंग्लिश हे विषय वाढणार, मग तिला आपण कसं, किती आणि काय काय शिकवणार? मानसीला जमेल का? मला शिकवता येईल का? या सगळ्याचा कसा ताळमेळ घालायचा तेच मला कळेनासं झालं.